नमस्कार. शहादा शहरात मोटरसायकल चोरीचा डाव फसला. चोरट्यांचा मोटरसायकल चोरीचा डाव फसला असून भरदिवसा दुचाकी चोरण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला आहे. शहादा शहरातील घटना. भर दिवसा पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता मोटरसायकल चोरीचा प्रयत्न या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. चोरट्यांची मजल वाढली असून आता दिवसा डवळ्या चोरी करण्याचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. आजतागायत शहादा शहरातून मोठ्या प्रमाणावर मोटरसायकली चोरी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु आता मोटरसायकल चोरट्यांची मजल वाढली असून भर दिवसा दुकानासमोर लावलेल्या मोटरसायकली सी सी टी व्ही कॅमेऱ्यात असताना देखील चोरी करताना त्यांना अजिबात भीती वाटत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मोटरसायकल स्वारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मोटरसायकल पार्क केल्यानंतर लॉक कशा पद्धतीने तोडले जातात व कशा पद्धतीने मोटरसायकल चोरीचा प्रयत्न केला जातो याचे स्पष्टपणे चित्रीकरण आपल्याला या सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून दिसून येत आहे. शहादा शहरातील स्वामी समर्थ रोडवरील एका प्लायच्या दुकानासमोर असलेल्या मोटरसायकलला चोरीचा हा प्रयत्न झाला आहे. दुकानासमोरील सी सी टी व्ही फुटेजमध्ये हे सारे दिसून आले. मोटरसायकल सुरू न झाल्यामुळे चोरट्याचा डाव फसल्याचे इथे दिसून येत आहे. त्यामुळे या मोटरसायकल चोरट्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करण्यात यावा अशी मागणी जनतेकडून करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाकडून आतापर्यंत चोरट्यांकडून अनेक मोटरसायकली जप्त देखील करण्यात आल्या व त्या संबंधितांना परत करण्यात आल्या आहेत. परंतु आता या चोरट्यांची मजल वाढल्याचे दिसून येत आहे. K ten news network, Shahada.